महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर आरक्षणाचा मुद्दा नेहमीच ज्वलंत राहिला आहे. मराठा समाजाच्या आरक्षणासाठी राज्य सरकारनं मोठा निर्णय घेतला, मात्र ओबीसी समाजात असंतोष पसरलाय. हैदराबाद गॅझेट लागू करण्याच्या निर्णयानं ओबीसींच्या आरक्षणावर गदा येऊ शकते असा आक्षेप घेत ओबीसी नेत्यांनी उपोषण सुरू केलं. मात्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी चाणाक्षपणे हा प्रश्न सोडवलाय. भविष्यात ओबीसींना सरकार कसं तोंड देणार, ओबीसींची नेमकी भूमिका काय असणार आणि उपसमितीतील भाजपाचं वर्चस्व काय करू शकतं, चला जाणून घेऊया त्याचा खास रिपोर्ट. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. Maratha आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगेंनी मुंबईत उपोषण सुरू केलं. राज्य सरकारनं त्यांच्या मागण्या मान्य केल्या, त्यानुसार हैदराबाद गॅझेट लागू करण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे मराठा समाजानं जल्लोष केला, मात्र ओबीसी समाजात अस्वस्थता पसरली. ओबीसी नेते बबनराव तायवाडे यांच्या नेतृत्वात नागपूरमध्ये साखळी उपोषण सुरू झालं. त्यांनी 14 मागण्या मांडल्या, ज्यात मराठ्यांना ओबीसी प्रवर्गात समाविष्ट न करण्याची आणि कुणबी प्रमाणपत्र देऊ नये अशी प्रमुख मागण्या होत्या. सरकारनं 12 मागण्या मान्य केल्या आहेत, तरीही मराठ्यांना ओबीसी कोट्यातून आरक्षण देऊ नये ही मूलभूत मागणी कायम आहे. ओबीसींचा प्रश्न सोडवण्यासाठी सरकारनं 8 सदस्य असलेली उपसमिती गठीत केली. हैदराबाद गॅझेट हा जुना दस्तऐवज आहे, ज्यात पूर्वीच्या हैदराबाद राज्यातील कुणबी जातीच्या नोंदी आहेत. मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी सरकारने हे गॅझेट लागू केलं, त्यामुळे मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळू शकतं. मात्र याचा ओबीसी आरक्षणावर परिणाम होऊ शकतो असं ओबीसींचं म्हणणं आहे. ओबीसी कोट्यातील जागा कमी होऊ शकतात. कुणबी ही ओबीसी अंतर्गत येणारी जात आहे, त्यामुळे मराठ्यांना कुणबी म्हणून ओबीसी कोट्यात प्रवेश मिळाल्यास ओबीसी समाजातील इतर घटकांवर त्याचा परिणाम होऊ शकतो, त्यांना कमी संधी मिळतील. या पार्श्वभूमीवर ओबीसींनी आक्रमक भूमिका घेतली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मराठ्यांचं मराठ्यांना आणि ओबीसींचं ओबीसींना आरक्षण मिळणार असं स्पष्ट केलं. त्यातच एका बाजूला मराठा आरक्षण देऊन त्यांनी मराठा समाजाला खुश केलं, तर दुसरीकडे ओबीसींच्या नाराजी दूर करण्यासाठी मंत्रिमंडळ उपसमिती स्थापन केली. ओबीसी कल्याण मंत्री अतुल सावे यांनी ओबीसी आंदोलकांची भेट घेतली आणि 14 पैकी 12 मागण्या मान्य केल्या. ओबीसी कोटा अबाधित राहील असं आश्वासनही दिलंय. त्यामुळे ओबीसी महासंघानं उपोषण मागे घेतलं. फडणवीसांची ही रणनीती राजकीयदृष्ट्या फायदेशीर ठरली. ओबीसी समाज हा महाराष्ट्रात मोठा मतदार वर्ग आहे. आगामी स्थानिक निवडणुकांमध्ये ओबीसींची नाराजी महागात पडू शकते हे त्यांनी ओळखलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ओबीसींच्या आरक्षणासाठी उपसमिती नेमून एक पाऊल पुढे टाकलंय. ओबीसींच्या विकासासाठी स्थापन झालेल्या या उपसमितीचे अध्यक्ष आहेत चंद्रशेखर बावनकुळे, जे भाजपाचेच आहेत. या उपसमितीत भाजपचे 4 सदस्य आहेत. त्यात चंद्रशेखर बावनकुळे, गणेश नाईक, पंकजा मुंडे, अतुल सावे यांचा समावेश आहे. तर शिंदेच्या शिवसेनेचे गुलाबराव पाटील आणि संजय राठोड या 2 सदस्यांचा समावेश आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या छगन भुजबळ, दत्तात्रय भरणे या दोघांचा समावेश आहे. या उपसमितीतल्या सदस्यांचा विचार करता उपसमितीवर भाजपाचं वर्चस्व स्पष्ट आहे. ही बाब महायुतीत भाजपाच अधिक प्रबळ असल्याचं स्पष्ट करते. भाजपाचे वर्चस्व असल्यानं निर्णय भाजपाच्या धोरणानुसार होऊ शकतात. ही उपसमिती मराठा आरक्षणावरून ओबीसींमध्ये निर्माण झालेला संभ्रम दूर करण्याचा प्रयत्न करेल. आगामी निवडणुकीच्या काळात कोणत्याही समाजाची नाराजी ओढावून चालणार नाही, त्यामुळे राज्य सरकारकडून सावधगिरीनं पावलं उचलली जात आहेत. राष्ट्रीय ओबीसी महासंघानं 30 ऑगस्टपासून नागपूरमधील संविधान चौकात साखळी उपोषण सुरू केलं. यावेळी त्यांनी 14 मागण्या मांडल्या होत्या. यामध्ये मराठ्यांना ओबीसी प्रवर्गात समाविष्ट करू नये आणि सर्व मराठा समाजातील सदस्यांना कुणबी प्रमाणपत्र देऊ नयेत यासारख्या मागण्यांचा समावेश होता. इतर 2 मागण्या पुढील आठवड्यात मुंबईत होणाऱ्या बैठकीत मांडल्या जाणार आहेत आणि त्यावर तोडगा काढण्यात येणार असल्याची माहिती अतुल सावे यांनी दिली. त्यापूर्वी छगन भुजबळ नाराज नसल्याचं मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितलं. मात्र छगन भुजबळांनी मंत्रिमंडळ बैठकीवर बहिष्कार टाकला, त्यामुळे त्यांची नाराजी ही उघडपणे दिसली. त्यांना ओबीसींच्या आरक्षणाचं संरक्षण हवंय. दुसरीकडे त्यांना सरकारच्या विकास योजनांमध्येही भागीदारी हवी आहे. ओबीसींसाठी जामीनदारांची संख्या कमी करण्यात आली आहे. 15 विकास महामंडळाचा निधी वाढवलाय. पहिल्या टप्प्यात 5 कोटी, आता 50 कोटी आणि भविष्यात 200 कोटींचा निधी दिला जाऊ शकतो. यामागे ओबीसींना आर्थिक आणि शैक्षणिक मदत देण्याचे प्रयत्न आहेत. हैदराबाद गॅझेटमुळे ओबीसी कोट्यात मराठ्यांचा समावेश झाल्यास समस्या उद्भवू नये यासाठी हे प्रयत्न आहेत. त्यामुळे मुख्यमंत्री फडणवीसांची रणनीती ही आता उपसमितीच्या माध्यमातून ओबीसींच्या सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक विकासावर केंद्रित आहे. ओबीसीने उपोषण मागे घेतलं तरी आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकांमध्ये ओबीसींची नाराजी महायुतीला भारी पडू शकते. सरकारला ओबीसींना विश्वासात घेऊन पावलं उचलावी लागतील. छगन भुजबळांसारख्या नेत्यांची नाराजी दूर करणं गरजेचं आहे. एकूणच आरक्षणाचा मुद्दा महाराष्ट्राच्या राजकारणात नेहमीच केंद्रबिंदू राहणार आहे. ओबीसींची रणनीती यावेळी यशस्वी ठरले, कारण त्यांनी सरकारला प्लॅन बदलायला भाग पाडले. मात्र उपसमितीवर असलेलं भाजपाचं वर्चस्व हे प्रत्येक वेळी ओबीसींना सरकारचा प्लॅन बदलायला संधी देईल याची शक्यता कमी आहे. सध्या तरी ओबीसीच्या नेत्यांनी उपोषण सोडलंय. मात्र हैदराबाद गॅजेटनुसार मराठ्यांना आरक्षण लागू झाल्यास ओबीसी नेते काय भूमिका घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूजलाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.